D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यातील दिव्यांग प्रमाणपत्रांच्या संदर्भात मोठा घोटाळा उघड झाला आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या संशयास्पद कारभारामुळे बोगस दिव्यांग तयार झाले असून त्यांच्यामार्फत सरकारी सेवेतून अनुचित लाभ घेतल्याचं समोर आलंय. या प्रकरणाची जिल्हा परिषदेच्या पथकाकडून चौकशी सुरू असून येत्या एकोणतीस आणि तीस सप्टेंबर रोजी याची सखोल छाननी होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेतील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संपूर्ण यादी तयार करण्यात आली आहे. या यादीत काही संशयास्पद प्रकरणे स्पष्ट दिसून येत असून अद्याप अनेक विभागातील दिव्यांगांची माहिती अपूर्ण असल्याचंही निदर्शनास आलंय. गेल्या वीस वर्षापासून काही बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे वापरली जात असल्याचा ठोस पुरावा समोर आलाय. या प्रमाणपत्रांचा आधार घेऊन विविध शासकीय सेवांचा लाभ घेतला असून यामुळे खरीखुरी दिव्यांग व्यक्ती वंचित राहिल्याची बाब गंभीर आहे. जिल्हा परिषदेतर्फे तीन ते चार कर्मचाऱ्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती संबंधित अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची माहिती, त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र आणि अन्य कागदपत्रे तपासून अहवाल सादर करणार आहे. यातून बोगस प्रकरणे शोधून काढण्याची शक्यता आहे. शिक्षण, आरोग्य, पंचायत विभाग, समाज कल्याण विभाग अशा विविध खात्यांमध्ये सेवेत असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांची नावे यामध्ये आहेत. त्यामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा वापर केल्याचं सिद्ध झाल्यास संबंधितांवर कडक कारवाई होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.